ओझर येथील घटना सामूहिक अत्याचार नाही, पोलीस तपासात झाले उघड. निफाड तालुक्यातील ओझर येथील रामजीनगर परिसरात शिरसगाव इथं मोलमजुरी करण्यासाठी पीडित मुलीचे आई वडील हे बाहेर गेले होते. त्यावेळी त्यांची दहा वर्षाची मुलगी ही घरी एकटी होती. ही संधी साधत तिच्यावर अत्याचार करण्यात आले. आरोपी अत्याचार करून फरार झाले होते. त्यामुळे सामूहिक अत्याचारात किती जण होते, कोण होते हे शोधण्याचे आवाहन पोलिसांसमोर होते. त्यामुळे पोलिसांची पथकं तयार करण्यात आली. त्यांनी आरोपींचा शोध घेतला. काही संशयितांचे फोटोही मुलीला दाखवण्यात आले, पण ती कुणालाही ओळखत नव्हती. त्यामुळे तपासाला चालना मिळत नव्हती. या प्रकरणी पोलिसांना एक महत्त्वाचा सुगावा लागलाय. त्यानंतर हा सामूहिक अत्याचार नसल्याचं समोर आलंय. अल्पवयीन मुलीवर एका अल्पवयीन मुलानेच अत्याचार झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे, पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिर्लेकर, क्राईम ब्रांच राजू सुर्वे यांच्यासह ओझर पोलीस स्टेशनच्या तपासी पोलीस कर्मचाऱ्यांनी तपास केला आहे.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.